नमस्कार मित्रांनो, स्त्रियांच्या ओठांचे हे इशारे पुरुषांना मिळाले तर समजून जा ती स्त्री खरंच मनापासून तुमच्यावरती प्रेम करते किंवा तुमच्याकडे आकर्षित झाली आहे, ती तुमच्यावरती फिदा आहे. मित्रांनो, पुरुष पुरुष आपल्या भावना स्पष्टपणे स्त्रियांबरोबर व्यक्त करू शकतात, परंतु स्त्रियांच्या बाबतीत हे ना त्या करत नाहीत. स्त्रिया आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी घाबरतात किंवा लाजतात, त्यामुळे त्या बोलून दाखवत नाहीत, परंतु त्यांच्या काही शारीरिक इशाऱ्यांवरून ते समोरच्या व्यक्तीला सहज समजावू शकतात. जर एखाद्या महिलेने एखादा पुरुष आवडत असेल तर ती ओठांच्या काही इशारे करत असते, ते त्या पुरुषाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. त्या पुरुषांनी हे समजणं गरजेचं आहे. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमधून आपण स्त्रिया कशा प्रकारे ओठांचे इशारे देतात त्याबद्दल माहीत करून घेणार आहोत. जीवनात तर तुम्हाला प्रत्येकजण धोका देईल, परंतु तुमचे कष्ट हे कधीच तुम्हाला धोका देणार नाहीत. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कोणी समजून नाही घेतलं तरी फरक पडत नाही, पण ज्याच्याकडून आपण अपेक्षा ठेवतो त्यानेच आपल्याला जर समजून नाही घेतलं तर त्याचे दुःख आपल्याला फार होते. जर आपल्यामुळे कोणाच्या आयुष्यात दुःख येत असेल तर त्याच्यापासून वेगळं व्हा, त्याच्यापासून लांब व्हा, दूर व्हा. मित्रांनो, जर एखाद्या स्त्रीला पुरुष आवडत असेल तर ती तिच्यावर फुल फिदा झालेली असेल तर त्या पुरुषाला पाहून सतत ओठांवरून हात फिरवेल किंवा ओठांना टापटीप ठेवण्याचा प्रयत्न करते, म्हणजेच लिप लिपस्टिक वगैरे लावून तयार असतात. मित्रांनो, ओठांना हलकंसे टच करणे, सतत सतत ओठांना टचअप करणारे, त्याच्यावरूनही आपण सहज समजू शकतो. पण मित्रांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आपल्यावर जर एखादी स्त्री आकर्षित झालेली आहे की नाही हे पाहण्यासाठी सतत तिच्या ओठांकडे पाहणे गरजेचं नाही हं. तिच्या हावभावामध्ये झालेले बदल, तिच्या बोलण्यातील बदल, त्याचबरोबर तिच्या डोळ्यात बदल हे पाहून आपण तिच्या मनातील भाव ओळखू शकतो. तर मित्रांनो, एखाद्या स्त्रीला तुम्ही आवडू लागला आहात हे तिच्या वागण्या बोलण्यातून तुम्हाला सहज लक्षात येतं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. अशा प्रकारे स्त्रिया आपल्याला आपल्या आवडत्या पुरुषांना असे इशारे देतात, याबद्दल आपल्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ देखील अपलोड झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी विनंती करते.